नमस्कार. सोशल इंजिनिअरिंगच्या सब्जेक्टमध्ये आज दोन व्हिडिओ ऐकले. एका व्हिडिओमध्ये एका गरिबाची फायनान्स कंपनीने चार हप्त्यासाठी गाडी विकल्याचं, त्यासाठी एक नेता, तथाकथित नेता जाऊन त्या फायनान्स कंपनीवाल्यांना जाब विचारत होता. दुसरा एक नेत्याचा मोठ्या घराबद्दलचा व्हिडिओ ऐकला. आता या स्टडीसाठी, या सिलेबससाठी, सोशल इंजिनिअरिंगच्या स्टडीसाठी शोध घ्यायचा आहे की खरा सोर्स कुठून आहे. हा दादागिरीचा, हा गैरव्यवहाराचा सोर्स कुठून आहे? हा सोर्स समाजाच्या, व्यक्तीच्या प्रवृत्तीमध्ये आहे. काल अण्णा हजारेंचा एक व्हिडिओ ऐकला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक दाणा जमिनीमध्ये रुतल्यावर त्याला कणीस येतं आणि हजारो दाणे तयार होतात आणि जे दाणे जमिनीमध्ये जात नाही तो गिरणीमध्ये जाऊन भरडला जातो, त्याचं पीठ होतं. त्याप्रमाणे आता अण्णा हजारेंच्या प्रवृत्तीप्रमाणे जर हा समाज, हा देश घडवायचा असेल तर त्यासाठी त्या प्रवृत्तीच्या लोकांनी समोर आलं पाहिजे. ते येत आहेत, येत आहेत म्हणून फक्त समाजसेवेपुरता हा विषय सीमित ठेवून जमणार नाही. या प्रवृत्तीच्या लोकांना राजकारणात आलं पाहिजे, कारण राजकारणातून समाजकारण आणि समाजकारणातून राजकारण आणि त्यासाठी प्रशासन, त्यासाठी पांढरपेशे गुन्हेगारांवर वचक बसवता येईल. वचक दादागिरीने बसवत नाही तर वचक फक्त तुम्हाला तुमच्या प्रवृत्तीचा वचक बसावं लागेल. त्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे, कारण सोर्स हा राजकारणात आहे. सोर्स हा पांढरपेशे गुन्हेगाराला प्रोत्साहन देणारा, भ्रष्टाचारांना प्रोत्साहन देणारा, भ्रष्टाचारांना संरक्षण देणारा आणि गोरगरिबांना लुटणारा जो सोर्स आहे, प्रवृत्ती आहे, या लोकांना सत्तेपासून दूर करावं लागणार आहे, प्रशासनातून दूर करावं लागणार आहे, तसंच रा राजकारणातून दूर करावं लागणार आहे. कारण ह्या राजकारणामध्ये जाऊन मी फार मोठा झालो, मी गरीब होतो, माझे वडील ड्रायव्हर होते, मग मी या असं केलं तसं केलं, म्हणजे आणि आज मितीला ते अब्जाधीश करोडपती झाले आहेत. त्यांचा सोर्स काही त्यांनी माहिती करत नाहीत, मग कसे मोठे होतात? आणि गोरगरिबाला, शेतकऱ्याला सहा हजार रुपये वर्षाला देतात म्हणजे फार मोठं उपकार करतात. पण सहा हजाराबद्दल तुमच्याकडे एवढा मोठा जमा झालेले पैसे आहेत, एवढे मोठे आहेत की तुम्हालाच त्यांची गणती माहीत नाही. मग हा देश कसा सुधरेल, समाज कसा सुधरेल? त्यासाठी वरिष्ठ पातळीवर म्हणजे राजकीय पातळीवर फक्त आणि फक्त राज अण्णा हजारेसारख्या प्रवृत्तीचा दबदबा पाहिजे, त्यांच्या हातात सत्ता पाहिजे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे जे सोशल स्टडी करून राजकारणात जायचं आहे त्याच्यासाठीचा हा व्याप आहे. आणि याला या प्रवृत्तीला, या सैनिक समाज पार्टीच्या प्रवृत्तीला, या मान्य अण्णा हजारेंच्या विचारधारेला आम समाजातील नागरिक पसंत करत आहे. मग आम समाजातल्या नागरिकाने प्रत्येकानेच सत्ताधीश होणं शक्य जर नाही तर या प्रवृत्तीच्या माणसाला मतदान करणं हे तरी <coughs> तुमच्या हातात आहे. कारण मतदान हा सर्वस्व रामबाण उपाय आहे आणि हे हत्यार म्हणजे प्रखर हत्यार आहे, धारदार हत्यार आहे. म्हणून आम समाजाच्या नागरिकांना, आम समाजाच्या मतदारांना तुम्हाला जर भारतात राहून सुखी स्वातंत्र्याची फळं चाखायची असतील तर सैनिक समाज पार्टीशिवाय पर्याय नाही. म्हणून सर्व नागरिकांना, सज्जन नागरिकांना धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.